बापू, काय इच्छा, काय सांगायचं बापू, काय पण सांगायचं तुमच्यासाठी, काय पण.
बापू, निकाल लागलेले आहेत, पंचायत समिती हातातनं जाते असं दिसते.
आता निकाल या ठिकाणी लागत चाललेले आहेत. 4 गटाचे निकाल लागले, त्यात 3 ठिकाणी महायुती आघाडी विजयी झालेली आहे. परंतु एकूण जर आपण पाहिलं तर जे मताधिक्य आहे ते प्रत्येक जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचं मताधिक्य 7,000, 8,000, 7,000, 8,000 अशा फरकानं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येत आहेत. शिवसेनेचे शोभा खटकाळे या विक्रमी 9,000 मतांना आल्या, दादा लवटे 7,000 मतांना आले, आता बाळासाहेब केदारी या ठिकाणी बातमी आहे 5,000 आले. हा रनरेट जो मताचा आणि मताधिक्याचा आहे तो तालुका संपूर्णपणे महायुतीच्या पाठीशी आता गेलेला आहे असं चित्र दिसून येते. शेतकरी कामगार पक्षाची जनसामान्य यांच्या मनातील भावना आता संपलेली आहे आणि इथून पुढे शिवसेना भाजपच या तालुक्यात निश्चितपणे राजकारण करेल.
जवळ्यात मोठा विजय मिळाला गेला.
जवळ्यातला पराभवाचा धक्का हा दीपक आबाला नसून आमचा उमेदवार निश्चितपणानं अर्ज भरला त्या दिवशी विजयी होणार होता. अतुल पवारांच्या विजयाविषयी आम्हाला निश्चितपणानं खात्री होती, म्हणून आम्ही तिथला शिवसेनेचा अर्ज उमेदवार माघारी घेतला. विधानसभेत केलेल्या चुकांमुळे कदाचित जनतेने हा निर्णय दिला असावा असं मला वाटतं.
राजकारण अडचणीत येईल आता. मित्राचं मुलगा सुद्धा त्यांच्या घरच्या ह्याच्यातनं पराभूत झालेला आहे.
आता मी एखाद्याचं भविष्य वर्तवणं तसं योग्य नाही, पण ज्याची त्याचं आपल्या वागण्याचा विचार या भविष्यकाळात करावा, अन्यथा जनता माफ करणार.
सांगोल्यात सर्व पक्षांची, तिन्ही पक्षांची महायुती सरकारप्रमाणे इथं होती. आपण सांगितलं मतदान करा अजितदादांना श्रद्धांजली. काय सांगाल आता?
अजितदादांना श्रद्धांजली म्हणूनच त्या ठिकाणी घड्याळ दीपक आबाच्या पोराला सुद्धा पराभूत करून विजयी झालेला आहे.
जिल्हा परिषद
आपला स्वबळाच्या जागा मिळण्याएवढे चित्र स्पष्ट दिसून येतं. या ठिकाणची निवडणूक पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेली आहे आणि आमची शिवसेनाही भाजप बरोबर तिथं काम करते.
ज्या पद्धतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं, मोहिते पाटील गटाकडनं सांगितलं जात होतं की भाजपचा आणि महायुतीचा सुपडा साफ होईल. चित्र तर वेगळं दिसायला लागलं.
आता मोहिते पाटलांच्या घराचं भविष्य, त्यांच्या घरातलाच उमेदवार पंचायत समिती गणात पराभूत होतोय, यावर तुम्हीच ठरवा, मी ठरवण्यापेक्षा. उलट पक्षी आमच्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार 6,000 मतांनी विजयी होत आहेत आमच्या घरातल्या. यावर जनता नेमकी कुणाच्या बाजूला चालली हे तुमच्या लक्षात येईल.
त्या तुलनेने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केले, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला डावललेली दिसते बऱ्याच ठिकाणी.
आता खरं तर सांगायचं तर शिवसेना ही शिंदे साहेबांचीच, राष्ट्रवादी ही अजितदादा म्हणजे आता सुनेत्रा वहिनीची, यावर महाराष्ट्र जनतेने शिक्कामोर्तब केले.
विधानसभेला जी भूमिका घेतली अचानक दीपक साळुंखे यांनी, याची किंमत दोनदा त्यांना चुकवायला लागली, नगरपालिका असू दे, हे असू दे. कायम असंच राहणार आहे ट्रेंड तुमचे, कारण तुम्ही
माझं मनापासून असं मत राहील माझ्या मित्राला की अजूनही त्यांनी सुधारावं आणि जनता कोणत्या दिशेने चालली त्या दिशेनं स्वतःचा राजकीय प्रवास ठेवावा.
आले तर जवळ घेणार का तुम्ही?
जनतेने मान्यता दिली तर निश्चितपणाने घेऊ.